शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आपण आलो राहुल भाऊच्या दावणीवरती. बघू शकता, आता त्यांच्याकडे टोटल एक 5-6 म्हशी होत्या. आता आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ विक्री, खरेदी विक्री झाली आहे का. हे बाजारातील एक युवा उद्योजक आहेत आणि त्यांनीच आता नवीन व्यापार सुरू केला आहे आणि एकदम जोरदार त्यांचा असा व्यवसाय चालू आहे. बघू शकता, आणि एकदम ते टॉपच क्वालिटीत म्हशी आपल्या बाजारात घेऊन येत असतात. तर आपण राहुल भाऊशी संपर्क साधू. नमस्कार भाऊ.
हो, नमस्कार दादा.
दादा, झाली खरेदी विक्री?
खरेदी झाली. आज 7 म्हशी दिल्या. 32 शिराळाचे बापू डेअरी फार्मचे ओनर आले होते आपल्याकडे.
32 शिराळा, नादनेराळा, 32 शिराळा.
हो.
तर तिथून कोल्हापूरवरून आपल्या इकडे खरेदीसाठी आले होते?
हो.
तर ऑनलाईनच बघितलं होतं त्यांनी सगळं?
सगळं आपलं युट्यूबच्या माध्यमामधूनच त्यांनी आपल्याला संपर्क केला होता.
हां हां
युट्यूबवर बघून, आपली ॲड बघून आले होते ते. काल आले होते.
तर
आज त्यांना बाजार सगळं फिरून वगैरे दाखवला.
हां हां
त्यांना टॉपच्या वाघिणी दिल्यात. आज 7 म्हशी दिल्यात आज त्यांना आपण.
7 म्हशी टोटल आपले तुम्ही.
सगळ्या अंगाच्या सडाच्या सगळ्या बोलीमध्ये दिल्यात म्हशी आपण त्यांना.
तर शेतकरी कुठे आहेत आपले आता जे आले होते?
आता हे काय दादा आले, भाऊ या ना, या भाऊ इकडे या.
तर बघू शकता, शेतकरी मित्र आले आहेत आपले. नमस्कार दादा.
बापू डेअरीचे ओनर आहेत ते 32 शिराळा.
हां हां तर कुठून आले आपण? प्रॉपर ॲड्रेस सांगा आपला.
32 शिराळा मांगले या गावातून आलो.
मांगली या गावातून. तर दादा, कसं काय वाटलं बाजार वगैरे?
चांगला आहे बाजार.
ऑनलाईन तुम्ही बघूनच आले बाजारात आपलं राहुल भाऊकडं आपण?
हो, ऑनलाईन बघून.
हां, तर तुम्ही जे ऑनलाईन व्हिडिओ बघितले त्या प्रकारेच म्हशी वगैरे इथं तुम्ही याच्या आधी म्हैस बाजारात गेले कुठं?
हो, त्या प्रकारे. गेलोय.
आपला बाजार आणि त्या बाजारात काय बदल वाटला?
तिथं जातीच्या म्हशी मिळतात पहिली गोष्ट.
हां हां
आणि आता आम्ही एवढ्या म्हशींच्या थानं फोडली तर सगळ्या म्हशी शांत उभा तर बाजारात असं राहत नाही.
हां तर हा फरक आपले.
राहुल दादाने आता व्यवस्थित करून दिलाय.
तर राहुल भाऊ, किती टोटल 7 म्हशीची खरेदी काय रेटने झाला कळत आहे का?
7 म्हशीची खरेदी झाली. आता काय म्हशी 31, 1 35, काय आता सगळ्यात लो क्वालिटी 85,000 रुपये म्हैस दिली त्यांना. पण ती पण 12-13 लिटर दूध देण्याची क्षमता आहे तिच्यात पण.
12-13 लिटर दूध देणार आहेत आणि बाकीच्या ज्या मोठ्या म्हशी आहेत त्या 14 प्लस वाले, 16 प्लस वाले आहेत.
16 प्लस चालतील म्हशी.
तर बघू शकता, तुम्ही झालेल्या व्यवहारात समाधानी भाऊ?
हो, समज.
तुम्ही किती घेतला वैयक्तिक का एकाच डेअरी फार्मला?
सगळ्यात मालक त्यांनीच घेतला.
एका डेअरी फार्मलाच.
हो.
आता आपल्याकडे पहिले किती आहेत म्हशी गोट्यावरती?
पहिल्या गाई 50 आहेत, म्हशी 9 आहेत.
9 आहेत. आता म्हशी वाढवायची
आणि गाय प्रत्येक गाय त्यांची 50 लिटरच्या कमी एक सुद्धा दूध देत नाही.
म्हणजे एकदम मोठा हायटेक. हां हां तर बघू शकता, त्यांनी आपली इथून म्हैस खरेदी. ही केवढी घेतली राहुल भाऊ?
ही म्हैस घेतली त्यांना 1,25,000 रुपयाला म्हैस दिली आपण त्यांना.
1,25,000. पुढची आता किंमत सांगा आम्हाला.
अंगाच्या सडाच्या सगळ्या बोलीमध्ये दिली.
ही
ही म्हैस दिली त्यांना 1,35,000.
मित्रांनो, तुम्ही म्हशीचा ठेका जर बघितला ना आज
16 ते 18 लिटर दूध देण्याची क्षमता आहे हिची पण.
16 ते 18 लिटर.
हो.
आता ही पुढची म्हैस बघू शकता मित्रांनो, ही खाली झाली भाऊ?
हो, ही खाली झालेली. हिला एक 3 दिवस झाले खाली होऊन.
हा,
पैसे 1,25,000 रुपयाला म्हैस दिली आपण.
1,25,000ला माहिती दिली. ही आता ही मोठी म्हैस आहे आपल्या.
आणि ही मोठी म्हैस आहे, ही पण मोठी म्हैस, ही पण 16 ते 18 लिटर दूध देईल.
हो, तुम्ही तिथं ठेका बघू शकता मित्रांनो, अजून पिळ्या का पिळ्या नाही?
नाही नाही, हे सगळ्या गाभण म्हशी आहेत. फक्त यातली दोनच म्हशी जणेल दिल्या, एक ही आणि एक जाफर मध्ये दिली.
हा, ही केवढं दिली आपण?
ही म्हैस 85,000 रुपये दिली फक्त त्यांना.
मित्रांनो बघू शकता हिचा ठेका, ही पण 10-12 लिटर दूध.
10 ते 12 लिटर ही पण म्हैस दूध दिली.
हा, ही मोठी केवढं दिली याचं सांगितलं नाही.
ही म्हैस त्यांना दिली 1,35,000 रुपयाला.
1,35,000 रुपयाला एकदम मोठ्या मापाची म्हैस त्यांनी आपला राहुल भाऊकडून खरेदी केली.
हो,
आपले युवा उद्योजक राहुल भाऊ आपल्या नव्यानेच व्यापार सुरू केला आहे आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात. दादा, व्यापार कसा चालू आहे एकंदरीत?
व्यापार आता सध्या शेतकऱ्यांना दिवाळीमुळे बाजार घेण्यासारखा आहे.
घेण्यासारखं आहे.
हो,
तर येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कॉन्टॅक्ट नंबर आपला?
माझा नंबर 8087239542 आणि दुसरा एक नंबर 8308431716.
आपल्याकडे कंटिन्यू माल अवेलेबल असतो.
कंटिन्यू माल अवेलेबल असतो आपल्याकडं. खेड्यावरती जरी आले, आपण खेड्यावरती शेतकऱ्यांना फिरून माल देतो. अंगाच्या सडाच्या जसं आपण मार्केटमध्ये देतो तसंच त्याचप्रमाणे त्याच बोलीमध्ये आपण खेड्यावर पण माल देतो.
चालतंय दादा.
हो, त्यानंतर ही एक म्हैस दिली त्यांना, ही 1,15,000 रुपयाला म्हैस दिली.
मित्रांनो अशा प्रकारे जर तुम्हाला म्हशी ही केवढं दिली दादा? 1,15,000 मसांमध्ये म्हैस आहे, एकदम मोठ्या मापाची ही पण, आणि 16 लिटर दूध देईल.
ही पण 16 लिटर दूध देईल.
म्हशीचे ठेके जर बघायचं झालं.
एक 8 दिवस हिला पण वेळ आहे.
हां हां,
8 दिवसानंतर ही पण म्हैस खाली होईल.
खाली होईल. तर दादा चालतंय, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.